स्टार्चफॅक्टरीजवळ वीजपडल्याने पाच म्हशींचा जागीच मृत्यू, दूध व्यावसायिक भरत बोलिया यांचे चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान. धुळे शहरातील बिलाडी रोडवर असलेल्या स्टार्च फॅक्टरी लगत असलेल्या दुग्ध व्यावसायिक भरत खेंगार बोलिया हे दुग्ध व्यवसाय करीत असून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी बिलाडी रोडवर आपला दुग्ध व्यवसाय करीत आहेत. दूध विक्री करून आपला उदरनिर्वाह ते करीत असून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आपला उदरनिर्वाह चालवित आहेत. त्यांचे काल दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्रीच्या सात वाजेच्या सुमारास वादळी पावसामुळे वीज कडाडले व वीज येथील पाच म्हशींवर पडल्याने सदर पाचही म्हशी या जागीच ठार झाल्या. भरत बोलिया यांचे चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाले असून सदर घटनेची माहिती प्राप्त होताच या ठिकाणी तलाठी यांनी सदर घटनेचा पंचनामा केला असून घटनेत चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाल्याने त्यांचे नुकसान भरपाई मिळावी, शासनाने लवकरात लवकर भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी भरत बोलिया दुग्ध व्यावसायिक यांनी केली आहे.
हे भरत बोलिया बाबाचा मुलगा आहे. त्याच्या या म्हशी रात्री सात ते साडेसातच्या दरम्यान वारा वावधानानं वीज पडली आणि पाच म्हशी मेल्या. आमची शेतीवाडी जे म्हणत ते आमचे हेच आहे. चार ते पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे. आम्ही गरीब लोक आहोत, आम्हाला दुसरी शेतीवाडी नाही, आमची ही शेतीवाडी आहे. तर शासनाकडून आम्हाला मदत भेटावं ही आमची नम्र विनंती आहे.
एक
सध्या म्हशी एकाची किंमत लाख सव्वा लाख असल, अशा पाच म्हशी मेल्या आमच्या. हो.
आता तलाठी ते आले सगळे, ते सगळं पंचनामा वगैरे करून गेले, बरोबर.
पंचनामा
आता आम्ही गेलो तिथं, लगेच त्या स्थायिक जागावर आले आणि लगेच पंचनामा केला त्यांनी.
ठीक आहे, सरकार काय मागणी?
आमची शासनाकडे हेच मागणी आहे की आम्हाला थोडी भरपाई पाहिजे.
चार पाच लाख
चार पाच लाखचं नुकसान झालंय. जे म्हशी होतात ते सगळे असं
नुकसान झालंय.
त्यांच्यावर जीवन होतं आमना.
सगळं मेले.
न्याय द्यावी.